हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत. संपत्तीची नार हे गाणं मी म्हणते, का तर संपत्तीवाल्या बाया लय असतात, मग त्याच्यावर मी गाणं बोलते. ऐका, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. हे ग संपत्तीची नार ग अभिमानानं बोलाना, सखे सावळे माझे बाई ग अभिमानानं बोलायना. या ग तुझी ती संपता ग माझ्या भांडाला तोलायना. सखे सावळे माझे बाई ग माझ्या भांडाला तोलायना. हे ग संपगतीची नार ग जाऊन बसली उन्हायात. सखे सावळे माझे बाई ग जाऊन बसली उन्हायात. अशी गेली ती संपता ग विचार करी ती मनायात. सखे सावळे माझे बाई ग विचार करी ती मनायात. ये ग संपगतीचे नारी ग उभी राहून बोल मशी. सखे सावळे माझे बाई ग उभी राहून बोल मशी. ये ग तुझी ती संपता ग माझ्या लुगगड्याची दशी. सखे सावळे माझ्या बाई ग माझ्या लुगगड्याची दशी. ये ग संपगतीची नार ग हांड्यान ग ज्वात चढ. सखे सावळे माझे बाई ग हांड्यान ग ज्वात चढ. असं गेली ती संपाता ग पाया कुंभागराच्या पड. सखे सावळे माझ्या बाई ग पाया कुंभागराच्या पड. हे ग संपगतीची नार ग सदा उगरी बागयरी. सखे सावळे माझ्या बाई ग सदा उगरी बागयरी. अशी तुझी ती संपता ग माझ्या पाण्याच्या गागयरी. सखे सावळे माझ्या बाई ग माझ्या पाण्याच्या गागयरी.